समर्थ पोलीस स्टेशनमध्ये शंतनू कुकडे नावाच्या इसमावर गुन्हा दाखल केला होता आणि तो गुन्हा यासाठी दाखल केला की एका मुलीने त्याच्याबद्दल तक्रार केली होती आणि तक्रार केल्यानंतर असं लक्षात आलं की तो एका पक्षाचा पदाधिकारी आहे आणि त्या पक्षाच्या पदाधिकारी या नात्याने त्याचे पुणे शहरामध्ये राजकीय लोकांमध्ये त्याचा वावर आहे. आणि ज्यावेळेला आम्ही पोलीस स्टेशनला गेलो त्यावेळेला माझ्या तिथले पी आय गीते साहेबांना भेटलो आणि त्यांना मी सविस्तर काय माहिती विचारायला सुरुवात केली तरी ते काय मला समाधानकारक उत्तर देत नव्हते. त्यामुळं मी काल ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये माझं जे काय म्हणणं होतं ते तुम्ही बघितलंय, पण त्याच्यामध्ये सखोल माहिती घेतली असताना अनेक लोकांनी माहिती दिलेली असताना त्याच्यामध्ये तो एक क्लब चालवत होता, पब क्लब चालवत होता आणि दोन तीन ठिकाणी त्याचे फ्लॅट होते. त्या फ्लॅटवर ज्या लहान लहान मुली आहेत ज्यांना आर्थिक व्यवस्था नाही, शिक्षण कमी आहेत आणि एक असा गोंडस एन जी ओ चालून त्या मुलींना त्या ठिकाणी आणून ठेवणं आणि त्यांच्याशी अनैतिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न करणं अशा अनेक त्याच्या तक्रारी आता पोलीस स्टेशनला यायला लागल्यात. आणि तो आल्यानंतर त्याच्यामध्ये त्या मुलींना मग आम्हीच दाखवायचं, त्यांना तिथे ठेवायचं. नंतर त्या ठिकाणी अनेक राजकीय लोकांचा आणि अनेक पोलीस अधिकारी असतील किंवा एक शासकीय अधिकारी असतील त्यांचा त्या ठिकाणी वावर होता, अशा तिथल्या नागरिकांनी माहिती काल आम्हाला दिली. आणि दिली असताना मग आम्ही महिला आयोगांकडे बोललो. मग त्या रुपालीताई चाकणकर आहेत, त्यांनी कमिशनरला एक पत्र दिलेलं की ह्याची सखोल चौकशी व्हावी. पण तो राष्ट्रवादी पक्षाचा एक अल्पसंख्याक आघाडीचा सदस्य किंवा एक पदाधिकारी म्हणून आम्ही अजून चौकशी करायला सुरुवात केली तर त्याचं मोठं जाळं ह्या भागामध्ये आहे आणि धर्मांतर सारखा राबव धर्मांतर म्हणजे तो ख्रिश्चन समाजाचा आहे आणि तिथे धर्मांतर कसं वाढेल किंवा हिंदू मुलं मुली कशी त्याच्या धर्मात आणता येईल हे सगळं काम तो त्या ठिकाणी करताना अनेक माहिती समोर आल्या. तशी आम्ही पोलिसांनाही माहिती दिली, तशा तक्रारी बी केल्यात आणि त्याच्यामध्ये करोडो रुपयाची देवाणघेवाण त्याच्या खात्यातून झालेली, त्याला कुठल्या परदेशातून पैसे आले, ती काय सभासद आपलं धर्मदाय नोंदणी आहे का, आणि करोडोचे ट्रान्सफर त्यांनी अनेक लोकांना केले. त्याची त्याच्याबरोबर काम करण्याची बी नावं मी काल टाकले, पण आताही परत सांगतो. मुसा नावाचा एक त्याचा मित्र आहे, मुनीर एक आहे, प्रतीक आहे, सागर आहे, जैन नावाचा एक इसम आहे, तो आता मुंबईत कुठेतरी असतो आणि पूनम नावाची एक मुलगी त्याच्यावर काम करते आणि अनेक राजकीय लोकांचे त्याचे संबंध आहेत आणि ह्या माध्यमातून त्यांनी करोडो रुपयाचे पैसे एनजीओच्या नावाखाली प्रायव्हेट लोकांना देताना आढळून येते. आता त्याचा तपास चालू आहे. आमचं एक म्हणणं आहे की जर धर्मांतर करत असेल तर त्याच्यावर कडक बंदोबस्त झाला पाहिजे. जर त्या मुली आणल्या होत्या, त्या पाच सहा मुली त्या ठिकाणी होत्या, तिथं पब चालवायचा, तिथं लोकांच्या तक्रारी आहेत, मग तो पब चालवताना पोलिसांना का लक्षात आलं नाही? आणि मग जर एवढं उघडपणे त्या ठिकाणी राजकीय लोकांचा वावर त्या ठिकाणी असेल तर मग पोलिसांनी त्याच्यात हलगर्जीपणा नाही केला पाहिजे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये. आणि याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा की अनेक मुली तिकडे आलेले आहेत आणि त्याचा तपास पोलीस करत नाही. आम्ही पोलीस आयुक्तांना हे पत्र मी पाठवलं की हा तपास एक चांगला सक्षम अधिकारी ज्याला जेणेकरून तो त्या तपासामध्ये दीर्घ किंवा काही त्या त्रुटी नाही ठेवणार असा एक अधिकारी त्याच्यावर नेमला पाहिजे. तसंच आम्ही महिला आयोगाला काही तक्रार केली, त्यांनी पत्र दिलं. म्हणजे ह्याच्या मागचा संपूर्णपणे छडा लावून pune शहराच्या संस्कृतीमध्ये pune शहराची बदनामी करणारी ही घटना आहे, काळीमा फासणारी घटना आहे. आम्ही अजितदादांना बी विनंती करणार की अशी लोक जर तुमच्या पक्षात जर चुकीचं काम करत असेल तर त्यांनाही पक्षातनं तुम्ही त्यांना बाजूला केलं पाहिजे, जेणेकरून पक्ष अध्यक्ष ते असतील, पक्षाची बदनामी होती, अध्यक्षांची बदनामी होती. आणि अशी जी लोक आहेत समाजामध्ये वावरणारी पक्षाचा आधार घेऊन आणि एक राजकीय प्रतिष्ठा आणण्यासाठी करोडो रुपये त्याच्यामध्ये त्यांनी खर्च केले असं लक्षात आलं. तर ह्या सगळ्या लोकांचा तपास करावा, ज्यांची नावं आम्ही दिलेली आहेत पोलिसांना, ही नावं मी पोलिसांना दिलीत, काल पोलिसांनी त्याचा तपास बी चालू केला. त्याच्यामध्ये मोठं रॅकेट हे pune शहरात सापडणार आहे. आणि जर पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये जर तो पब चालवत असेल तर ही सगळी पद्धत चुकीची आहे आणि याला पोलिसांनी जर जर बसवली पाहिजे. यासाठी काल मी गीते साहेबांना भेटलो, कमिशनरला बी आता मी कमिशनर साहेबांना बी आता मी भेटणार आहे आज आणि त्याचं पत्र व्यवहार बी करणार आहे. तर आमची विनंती की हा तपास पोलीस स्टेशनचे समर्थ पोलीस स्टेशनचे गीते आहेत यांच्याकडनं काढून हा सक्षम अधिकारी दिला पाहिजे, कारण दोन तीन दिवसात त्यांनी कुठेही या प्रकरणाची कोणालाही माहिती किंवा कुठलेच सगळं दडपण्याचा प्रयत्न करताना दिसत होता, म्हणून आम्ही काल गेलो. आज तुमच्या माध्यमातून आम्ही कमिशनर साहेबांना विनंती करतो, पत्र देतो की हा तपास योग्य रीतीने झाला पाहिजे आणि जेणेकरून त्या pune शहरामध्ये अशी जी लोक आहेत, नराधम लोक आहेत, त्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे.